सर, अ, आजचं जे ला आजचं जे लाक्षणिक उपोषण आपण घेतलेलं आहे पालघरमध्ये, अ, काय नेमका उद्देश आहे आणि काय प्रमुख मागण्या आहेत सर आपल्या?
आपण बघितलेलं आहे की गेल्या दोन वर्षापासून पालघर जिल्ह्यातली सर्वपक्षीय ओबीसी आरक्षण समिती जी आहे आपल्या सातत्याने मागण्या मांडत आहे. त्यातली सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे ओबीसींचा हक्क जो कायम राहिला पाहिजे. पालघर जिल्ह्यामध्ये साठपेक्षाही जा साठ टक्केपेक्षा जास्त ओबीसी आहेत. महाराष्ट्रामध्ये पण काही अंशाने तीच परिस्थिती असेल. महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा एकही टक्का कमी होऊ नये, ओबीसीचा जे आरक्षण आहे त्यामध्ये कोणालाही वाटा मिळाला जाऊ नये. आज जरांगेंनी जे ओबीसीमध्ये त्यांना वाटा मिळावा अशा प्रकारची हालचाली चालू आहेत, ती कदापि ओबीसी सहन करणार नाही. ओबीसीनी मागे मोर्चा काढला पालघर जिल्ह्यातल्या, त्यानंतर एक छोटं आंदोलन केलं, आता धरणं आंदोलन आहे. सातत्याने शांततेने आम्ही आंदोलन करत आहोत, पण या उपरही जर ओबीसीच्या आरक्षणामध्ये जर का कोणालाही वाटा दिला गेला तर हे आंदोलन उग्र होईल. आमची प्रमुख मागणी ही आहे, त्या मागणीमध्ये ओरख ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुठलाही टक्का कमी होता कामा नये आणि महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. त्यातनं ओबीसी मराठे किती आहेत, इतर किती आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्यांचा शैक्षणिक दर्जा काय आहे, अशा त्यांची सामाजिक स्थिती काय आहे, हे सगळं जनतेसमोर येईल आणि खऱ्या अर्थाने ज्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे त्याला दि दिलं गेलं जाईल याची मला खात्री आहे. म्हणून आमच्या प्रमुख मागणीमध्ये सर्वात महत्त्वाची मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. शासनाने जरांगेच्या प्रेशरखाली सगळं न्यायाचा शब्द जो आरक्षण देताना टाकायला घेतलेला आहे तो अजिबात टाकला जाऊ नये. सरसकट मराठ्यांना कुणबी दाखला दिला जातोय त्याचाही परत परत अभ्यास केला गेला पाहिजे आणि अशा प्रकारे कुठे होत असेल तर त्यावर कडक शासन करायला पाहिजे. आम्ही परत एकदा सांगू इच्छितो की गरजूंना आरक्षण दिलं गेलं पाहिजे, मग मराठ्याचा असो किंवा कोणी असो, पण त्या आरक्षणाच्या आम्ही आड नाही, पण ओबीसीचं आरक्षण कदापि कमी होता कामा नये ही आमची मागणी आहे आणि ती मागणी आमची कायम असेल. खऱ्या अर्थाने जरांगेंनी खरं म्हणजे घटनेचा अभ्यास करायला पाहिजे, अरेरावी करी करू नये. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राने औरंगाबाद औरंगजेबाची दादागिरी खपवून घेतली नाही, ते जरांगेची दादागिरी महाराष्ट्र खपवून घेणार नाही याची तुम्हाला मी खात्री देतो. महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे, ही खरोखर शांत लोकांची भूमी आहे, ही लढवय्यांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये कुठल्याही प्रकारचं कोणाचंही अतिक्रमण आम्ही सहन करणार नाही याची तुम्हाला आम्ही खात्री देतो.